पटासाठी घेतला का रेसिंग साठीच घेतला?
हा, तांग्यासाठीच घेतला. हा, रेसिंगसाठी.
म्हणजे आपल्या करुडीच्या लखनना बाजी मारलं म्हणून तुम्हाला जर गुदगुल्या झाल्या काय?
हा, त्याचं पाहूनच घेतलं मग आम्ही.
त्याचं पाहूनच तुम्हाला एक घ्या वाटला वा
आमची बी इच्छा आहे भाऊ काहीतरी गाडी बिडी आणावं आम्ही.
गाडी बिडी आणून.
त्यांना लय मोठी आणली आहे मोटरसायकल.
मोटरसायकल वा.
हा,
मग तुम्ही आता पुढं डिसेंबर मध्ये आहे ना एक पट यालाच घेऊन उतरणार आहे वा.
उतरणार नाही आम्ही खेळात. हा,
ठीक आहे.
हे दोनदाच बिघडतात ती.
बिघडतात ती.
हा.
पटाला चालतो काही?
ना, हा पडला.
पटाला चालतो.
हा, तांगेल झोपलेले आपण.
टांगेल झोपेले.
हा.
ओके, बघू शकता एक
शॉर्ट नाही त्याला, गोठ्याचे कधी बाहेर माहित नाही वासराला.
वाट्याच्या बाहेर नाही. रेसिंगचा आहे का?
हा हा, रेसिंगचे फेरे टाकून देऊ.
एकच मित्रांनो, एकच नंबर आहे.
चला त्याच्यासारखा बाजूला.
अरे हवा हवा जाईल बाबा पडून. टांगेला धरेलच नाही.
नाही नाही, धरलेच नाही.
एकच नंबर आहे मित्रांनो. याचे ऑफर काय म्हटले?
30,000.
चॅनलच्या माध्यमातून आला कमी जास्त होईल.
होईल होईल.
मागच्या वेळेस मी एक तुम्ही धावळा गोर आणला होता एक.
हा.
ओके, चप्पलच गोर होता तो पण.
हो.
एकच नंबर मित्रांनो. पटाला चालण्यासारखे यांच्याकडे गोरे असतात.
हा, हे वासर सगळ्या झुपून देऊ, दोन्ही पण खांदी
याचे बी कामाला सगळ्या कामाला झोपून दे. हाना मारायचे फुल गॅरंटी.
सगळ्या बोलीत.
याची काय ऑफर आहे?
त्यांची सांगायला 85,000.
85,000.
हा
एखाद्या शेतकऱ्याला एखादा जोड समजा एक बैल फोडून पाहिजे तर भेटन का?
हा, भेटून जाईल, भेटून जाईल.
भेटून जाईल. एकच नंबर आहे मित्रांनो, एकच नंबर क्वालिटी पाहिजे. तर मित्रांनो, भैया तुझा मोबाईल नंबर द्या आम्हाला एकदा.
मोबाईल नंबर 7028597398.
मित्रांनो, या नंबरवर संपर्क साधून हे 2-4 बैल मी दाखवले होते आणि एक काळा बैल गोर होतं ते सुद्धा याच नंबरवर तुम्हाला भेटून जाईल. आणि एकच नंबर मित्रांनो, चॅनलमध्ये नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, जेणेकरून तुम्हाला लासुर स्टेशन कांदा मार्केट, धान्य मार्केट आणि बैल बाजार याची व्हिडिओ मी नेहमीप्रमाणे टाकत असतो.
सहा सहा दहा ते मामा, गरीब लय मग.
धन्यवाद. नमस्कार मित्रांनो, आपल्या युट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, यांनी हा गोरा घेतलेला आहे. पहिल्यांदा बघितलं होतं आपण, ते गोरा चपळ होता आणि त्याच जोडीमधला हा गोरा यांनी घेतलेला आहे. तर तुमचा परिचय द्या आम्हाला एकदा.
शिवाजी कैलास निगोटे, हडस पिंपळगाव.
आडस पिंपळगाव. तर तुम्ही हा गोरा कशा पटासाठी घेतला का रेसिंग साठीच घेतला?
हा, तांग्यासाठीच घेतला. हा, रेसिंगसाठी.
म्हणजे आपल्या करुडीच्या लखनना बाजी मारलं म्हणून तुम्हाला जर गुदगुल्या झाल्या काय?
हा, त्याचं पाहूनच घेतलं मग आम्ही.
त्याचं पाहूनच तुम्हाला एक घ्या वाटला वा
आमची बी इच्छा आहे भाऊ काहीतरी गाडी बिडी आणावं आम्ही.
गाडी बिडी आणून.
त्यांना लय मोठी आणली आहे मोटरसायकल.
मोटरसायकल वा.
हा,
मग तुम्ही आता पुढं डिसेंबर मध्ये आहे ना एक पट यालाच घेऊन उतरणार आहे वा.
उतरणार नाही आम्ही खेळात. हा,
मग तुम्हाला तयारी तशी करावं लागेल, मग करावं लागेल.
करू ना.
तुमच्याकडे काही अव्वल आहे का एखादं गोरं का नाही आहे का?
आहे ना,
तर तुम्ही म्हणजे तुम्ही पण
घोड्या बायलातलं गोरा आहे ना आमच्या बी.
आहे का? तर मग तुम्ही गेलते की ते मोठं म्हणजे जास्त त्याचं मोठं बक्षीस बिन रक्कम बी तेवढीच होती म्हणून.
नाही नाही. हम्म
तर ओके, तर हा तुम्ही एक गोरा घेतलेला आहे.
हम्म
तर <coughs> व्यापाऱ्यांनी किती सांगितले होते आणि किती मध्ये तुम्ही घेतला?
यापर्यंत सांगितलं त्याची 1 लाख सांगायचं टायमाला.
1 लाख सांगाच टायमाला. मग किती मध्ये घेतला?
55.
55, म्हणजे अर्ध्याला अर्धा डायरेक्ट.
हा,
मग त्यांनी मला 45 सांगितलं तर मग 25 मध्ये भेटन का?
नाही नाही, 45 सांगितलं ना, 45.
त्या चप्पलची.
गोरा तास आहे ना तो.
हा हो का?
वस्तू वस्तूत फरक आहे ना.
तर मग तुम्ही चालून दाखवा आम्हाला एकदा, त्याच्यासारखी काही चप्पल जमाना आहे याच्यात नाही कळा ना आम्हाला. दोन गजा नाही. हो हो यायला मकर आहे मी. हो हो एकच नंबर आहे मित्रांनो.
बरोबर
हो एकच नंबर आहे मी.
छानून घेतला आम्ही पुऱ्या दावणीतून एक घेतला.
पुऱ्या बाजारात बघितला होता आणि त्याच्यामध्ये हा तुम्हाला चांगला वाटला.
मग हा
मित्रांनो बघू शकता की ज्यांना पारा किती बरोबर जसं म्हणजे क्वालिटीचा आपल्या मापात म्हणा किंवा आपल्या मनासारखं बैल असलं तर आपण गोरा घेऊन टाकतो. यांनी हा घेतलेला आहे मित्रांनो. एकच नंबर आहे मित्रांनो. व्यवहारमध्ये खुश आहे का?
हा काहीच प्रॉब्लेम
तर तुम्ही कसं सांगितलं नेमकं काय काय त्यांना तुमच्या हे सांगितले समस्या नेमकं?
काहीच नाही. आम्ही माती म्हणून घेतला डायरेक्ट.
डायरेक्ट माती म्हणून
डायरेक्ट माती चालू नाही चालू पैसे मोजून घ्यायचे, बैल आमच्या हातात द्यायचे.
आता सगळं झालं, व्यवहार झाला.
हो हो.
ओके, एकच नंबर आहे मित्रांनो. धन्यवाद. चॅनलमध्ये नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, जेणेकरून तुम्हाला लासुर स्टेशन, कांदा मार्केट, धान्य मार्केट आणि बैल बाजार याचे व्हिडिओ मी नेहमीप्रमाणे टाकत असतो. धन्यवाद. थांबा एक फोटो काढतो. म्हणे दोन दाते.
दोन दादे फक्त. वडा दादा पुढं. मारीत नाही, मारीत नाही, मारीत नाही.
एकच नंबर. गरीब दिसतो मित्रांनो, धंदा बैल आहे.
गरीब आहे, गरीब आहे. शेतकऱ्याला त्यांच्या हातावर. दोन दात बच्चा आहे.
दोन जात याच्या कामाला
हा, गाडीला वखराला.
सर्व कामाला चालू आहे.
हो,
एकच नंबर आहे मित्रांनो, बघू शकता. तर जोडी काही एक सिंगल होता?
सिंगल आहे. आपण सिंगल आहे, तो पण सिंगल. तिकडे जोड्या आहे.
एकच मित्रांनो, दोन होतात बरोबर. तर ऑफर काय म्हणे याची?
त्याची 55 सांगाल त्याची पण.
55 सांगायची, कमी जास्त होऊन जाईल
हा, पुढं पुढं असो. हा, होऊन जाईन, होऊन जाईन. सरका दादा.
मित्रांनो. काय होतं की गोरे डचकतात, सवय नसती ना. एकच नंबर आहे. चॅनलच्या माध्यमातून आला तर कमी जास्त होईल.
हा, होऊन जाईन, होऊन जाईन.
ओके. आज किती आणले होते?
आज सहा आहे. सहा.
आज ही जोडी किती जाती?
हा, ही पण गावरान आहे.
गावरानमध्ये प्युअर 6-6 दात.
हे सहा सहा दात. हा,
एकच नंबर मित्रांनो, गावरानमध्ये क्वालिटी. कामाला
चालू सगळ्याला, गाडीला वखराला
हाना मारायची सगळ्या बोलीत.
सगळ्या बोलीत देऊ. हा, उधार देऊ, 2 दिवस हाकलो मग पैसे घेऊ.
ओके चालन. किती ऑफर म्हणे याची?
त्यांची 75 सांगायला.
75 सांगायला. दाती किती आहे?
सहा सहा दात.
6-6 दात. एकच नंबर आहे मित्रांनो, पांढरे शुभ्र आहे. कमी जास्त होऊन जाईल व्यवहार.
हा, होऊन जाईन, होऊन जाईन कमी जास्त.
ओके, एकच नंबर मित्रांनो, धन्यवाद. आणि ही जोडी
ही जोडी सहा सहा दात.
6-6 दात.
हा,
थांबा थांबा एक मिनिट. हा एकदा दाखवा तुमच्या बैलाची क्वालिटी क्वालिटी बाज बैल आहे तुमच्या.
सरका.
बरेच बैल बघितले मी. राम राम. तुमची माही भेट काही सुटत नाही वा. हा एकच नंबर मित्रांनो जोडी
गावराने.
गावरानी प्लस गावरान म्हणजे क्वालिटी पाहिजे.
फुल गॅरंटी.
Full guarantee. Okay.
जवळचा माणूस आला तर 100 रुपये बैल देऊ.
जवळचा माणूस असला तर 100 रुपये.
100 रुपये बैल देऊ.
ओके.
काही फॉल्ट निघला आमचं भाडे खर्चून घेऊन येऊ बैल.
बाप फॉल्ट जरा निघला ते म्हणतायत आमचं भाडं आम्ही स्वतः खर्चून देऊ.
बोला. कुठले?
एकच नंबर मित्रांनो, यांची क्वालिटी ऑफर गॅरंटी बाजी यांच्याकडे सगळं काही.
नाही तुम्ही किती सांगितले?
एकच नंबर. नक्की घ्यायचा प्रयत्न करा.
देऊन टाका मग पण.
काका परिचय द्या तुमचा एकदा.
आमचं पण हशम शेख.
हा, राहणार जांभळी.
जांभळी.
एकच नंबर मित्रांनो. हे काय करता, एकच मॉडेल आणता पण असं मॉडेल आणता का बाजारामध्ये अलगच दिसतं सगळ्यामध्ये. आता हे गोर आणलेलं आहे तर पटाला चालणार आहे का?
हा,
तर किती महिन्याचं आहे काय?
12 महिन्याचे
12 महिन्याचं आहे. कोणत्या जातीचं आहे काही?
आहे ते खिलारच आहे.
खिलारमध्येचे. एकच नंबर मित्रांनो, बघू शकता. काही याला वाखरा आपलं याला आणले का टांग्याला?
नाही नाही, धरलेच नाही.
धरेलच नाही. एकच नंबर आहे मित्रांनो. याचे ऑफर काय म्हटले?
30,000.
चॅनलच्या माध्यमातून आलाच कमी जास्त होईल.
होईल होईल.
मागच्या वेळेस मी एक तुम्ही ढवळा गोर आणला होता एक.
हा.
ओके, चप्पलच गोर होता तो पण.
हो.
एकच नंबर मित्रांनो. पटाला चालण्यासारखे यांच्याकडे गोरे असतात. एकच नंबर गोरा आहे मित्रांनो. एकच आणला होता.
आहे का चांगला.
एक मोबाईल नंबर सांगा तुमचा.
8263 85 15 17.
हा, ओके. तर ह्या नंबरवर संपर्क साधून एकशे बडकर एक गोरे आणतात तुम्ही, गोरेचे व्यापार मित्रांनो.
गोरे जाणतो.
स्पेशल गोऱ्याचे ज्यांना पटाला म्हणा किंवा असा पाळाचा आहे.
रेसीचे वासर, रेसीचे जाणतो वासर, रेसीसाठी वासर.
हा का म्हणले? रेसीसाठी वासर तुम्ही ठेवतात, पटासाठी यांच्याकडे स्पेशल वासर फेमस असतात. तर नक्की यांच्या नंबरवर संपर्क साधा. एकशे बडकर एक मागच्या वेळेस जर बघितलं ढवळा गोरा होता आणि ह्यावेळेस काळा आणला त्यांनी. एकच नंबर. धन्यवाद. हा बाय, तुझा परिचय द्या आम्हाला एकदा.
परिचय माझा राहणार रे नांगरे बाळूगाव.
नांगरे बाबू.
हा, नांगरे बाळूगाव.
एकच नंबर आणायला भाई, आदत येते मित्रांनो.
हा, आदा ते आदा ते.
मित्रांनो पीस बघा कसा आहे, एकदम काळा गेळा मारतो काय पण धावला होता पहिल्या म्हणून म्हटलं.
नाही नाही, मारीत बिरीत नाही. नाही नाही, मारा बिराचा शॉट नाही त्याला. गोठ्याचे कधी बाहेर माहित नाही वासराला.
गोट्याच्या बाहेर नाही. रेसिंगचा आहे का?
हा हा, रेसिंगचाचे फेरे टाकून देऊ.
एकच मित्रांनो, एकच नंबर आहे.
चला त्याच्यासारखा बाजूला.
अरे हो हो, जाईन बाबा पडून. हो हो, एकच नंबर आहे मित्रांनो. क्वालिटी भैया.
गप.
किती जाते? आदत आहे का?
आदत आहे, आदत आहे.
हाना माराची सगळी गॅरंटी.
सगळ्या बोलीत.
किती ऑफर म्हणले याची?
ते सांगायला 55,000.
55,000.
हा
चॅनलच्या माध्यमातून आलंच कमी जास्त होईल का?
हा, होऊन जाईन होऊन जाईन.
एकच नंबर आहे मित्रांनो, घेण्याचा प्रयत्न करा. काय तांग्याला गिंग्याला आणले का?
हा, आणले आणले.
आणले. एकच नंबर आहे मित्रांनो, एकच नंबर. हा एकदा
बैल पाहून घ्या ना आधी एकदा म्हणजे
एकच नंबर बैल, उच्च खांदीचे. कट जाते का?
हा,
कट जाते. एकच नंबर, गरीब बैल आहे मस्त.
गरीब.
तर किती ऑफर याची
याची ऑफर 90,000 रुपये.
90,000 रुपये.
हो.
काम कोणतं?
कोणतं काम करून घ्या शेतीतलं,
टायराला बी आणू शकता का?
कोणतं बी कोणतं काम करू
कोणतं? All in one. एकच नंबर गरीब बैल आहे मित्रांनो. 90,000 रुपये. चॅनलच्या माध्यमातून आलात कमी जास्त होईल का?
होईल ना.
ओके, मोबाईल नंबर सांग तुझा.
7498618625.
मित्रांनो या नंबरवर संपर्क साधून हे बैल घेण्याचा प्रयत्न करा. गाडीला चालू शकते, मोठ्या कंदाचे बैल. धन्यवाद. आणि याचं काय किती दाती काय <clears throat>
हे कोण्या काढल्या ना, सात आठशे कोण्या काय पडल्या.
कोण्या काढल्या तर
हा
कामाला एकच होता का जोडी होती पहिले?
पूर्ण कामाला चालू, एकटाच होती.
एकटाच होता का?
हा,
तर कामाला पूर्ण काम करतो, पूर्ण काम, हाना माराची सगळी गॅरंटी.
पूर्ण कामाला चालू, सगळी गॅरंटी. हा, हाना मारायची, झोल्याची, गोऱ्याची.
ओके, एकच सगळी गॅरंटी.
हा,
तर याची ऑफर काय म्हटले?
ऑफर चांगल्याची 41 आहे ना,
41,000. चॅनलच्या माध्यमातून आलात कमी जास्त होईल.
होईल ना,
मोठा बैल मित्रांनो, ऊसतोडी कामगारांना पाहिजे असेल तर एकच नंबर बैल, एकच नंबर आहे मित्रांनो, नक्की घेण्याचा प्रयत्न करा.
पूर्ण काम चालू.
धन्यवाद. बैल सुटलेला आहे मित्रांनो. नमस्कार मित्रांनो, आपल्या युट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, आज युवा व्यापारी आहे आणि यांनी बघू शकता की एक बडकर एक खिलार गोड आणलेला आहे. भैया तुझा परिचय द्या आम्हाला एकदा, नाव गाव सांग.
हा, गोलेगावचा जय शकील शेख,
गोळेगावचे तुम्ही.
गोलेगावचे 9 बैल आहे आज.
किती आणले आज? 9 बैल आहे.
हा,
तर कोणते कोणते बैल आणले 9 मध्ये?
खिल्लारच आहे पूर्ण.
पूर्ण खिलार म्हणजे तुम्ही खिलारचेच व्यापारी का?
हा, 9 जण. हा, खिल्लारचे व्यापारी.
ओके. तर तुझ्यापाशी बैल यायचं का किती जाती काय?
हे दोन दात बिगर जाती.
बिगर जाती.
हा ना, हा पडला.
पटाला चालतो काय? पटाला चालतो, टांगेल झोपेले.
हा, तांगेल झोपलेले आपण. हा,
ओके, मित्रांनो बघू शकता एकच नंबर बैल आहे. हाना मारायची
सगळी गॅरंटी.
सगळी गॅरंटी.
हा
मित्रांनो बघू शकता की एकच नंबर खिलार गोरा आहे. अजून जाती आणि बिगर जाती.
ना, बिगर जात ना.
किती महिन्याचं काही अंदाज?
अंदाज आता काय 12-13 महिन्याचा असेल, वर्षाचा.
त्याला एक महिना. ओके, तिची ऑफर काय म्हटले?
ऑफर सांगायला 71 आहे जोडीची.
जोडीमध्ये द्यायची, पण एखाद्या शेतकऱ्याला सिंगल जर पाहिजे असेल किंवा पाळासाठी तर जोडीमध्ये 71 म्हणताय तुम्ही.
हा, जोडी देऊ ना सिंगल बी. हा, देऊ ना. हा, जोडीमध्ये 71.
ओके, चॅनलमध्ये नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. चॅनलच्या माध्यमातून आलात कमी जास्त होईल.
हा, होईल ना.
ओके मित्रांनो बघू शकता 71 मध्ये जोडीमध्ये हे किती जाती?
हा, हे दोन दात ते बिगर जाते.
तो बिगर जाते पलीकडचा आणि 2 जाते.
हा, दोन दात.
मित्रांनो बघू शकता एकच नंबर बैल. थोडं माग होते, चालून दाखवा होता का मला?
हा, थोडाशी हे सोडी बरं
बरं दाखवा बरं चालून. हा सोडा ना थोडं, म्हणजे मागून पुढून सगळं दिसतं. मग जे शेतकरी आहे किंवा ज्यांना बैल खरंच घ्यायची तर ते नक्की तुम्हाला कॉल करतील ना.
हे चाबू.
<coughs> एकच नंबर मित्रांनो बैल गोरे. खिलारमध्ये लोकांची जास्त पसंती असते मित्रांनो. हा, आणि गोरे खास करून पाळासाठी. आता एक तर आपल्या इकडं करोडीचा लखरना वट मारल्याच्यामुळं. ओके,
ए चल आगल.
ते काय ऑफर म्हटले?
यांचे सांगायला 71 यांची.
हे जोडी जोडीमध्ये तुमचं म्हणणं आहे बुवा.
हा, जोडीमध्ये.
हे किती जाती?
हे दोन दात बिघडतात.
अलीकडचा हे दोन दात आणि पलीकडचा बिगर दात.
हा, बिघडतात.
मित्रांनो बघू शकता. आणि याचा कामाला
टांगाला हे बैलगाडीला चालू आहे बी.
बैलगाडी चालू, वखराला अजून काही नाही.
हा, नाही झोपले नाही वाकराला.
काय म्हटले? वावराच खाली नाही का? हो मित्रांनो बघू शकता, एकच नंबर आहे. अंडू गोरे आहे का?
हा, अंडू अंडू.
अंडू गोरे मित्रांनो बघू शकता, एकच नंबर आहे. क्वालिटी ढवळे असले म्हणजे क्वालिटीचं एकच नंबर आहे. तर चॅनलच्या माध्यमातून आलं तर कमी होईल 2-4 हजार.
हा, होईल पण.
ओके, तर तुमचा मोबाईल नंबर द्या आम्हाला.
त्या 82 08 63 63 25.
हा सांगा. मित्रांनो ह्या नंबरवर संपर्क साधा, तुमचं नाव सांगा जेणेकरून तुमचं नाव घेऊन तुम्हाला कॉल करेल.
जय जय शेख.
जय शेख. ओके मित्रांनो, यांना नक्की संपर्क करा. एकच नंबर आहे खिलार यांचे गोरे आहे यांच्याकडे. धन्यवाद.